सोबत अ, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर देखील आहेत. अ, काय सांगाल सर याबाबत?
नाही, ह्या आसमानी संकटामुळं ह्या भागातला शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. अगोदरच मराठवाडा दुष्काळी परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीतही शेतकऱ्यांनी विजेचं संकट असेल, पाण्याचं संकट असेल, वातावरणाचं संकट असेल, याच्याला सामोरं जात पीक उभं केलं होतं. मग आत्ता यांनी सांगितल्याप्रमाणे ऊस असेल, फळबाग असेल, पपईचे ज्या फळं असतील किंवा अन्य जी काही प पिकं आहेत त्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यामध्ये सातत्यानं कधी दुष्काळ असतो, कधी अतिवृत्ती वृत्ती अतिवृष्टी असते, कधी अशा पद्धतीची गारपीट होते आणि सातत्यानं शेतकरी हा या चक्रामध्ये अडकला जातो आहे. माझी सरकारला विनंती आहे की पंचनामे वगैरे होत राहतील आणि याला मदत न देता याची पूर्णपणे नुकसान भरपाई सरकारनं दिली पाहिजे. मदत म्हणजे सरकारने ज्या शेतकऱ्याचं दहा लाख रुपयाचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्याला जर दहा हजार रुपयाची मदत सरकार देणार असेल तर ही मदतही नाही आणि डोळे पुसण्याचा पण प्रकार नाही. सरकारने पूर्णपणे याची नुकसान भरपाई दिली पाहिजे. पंचनामे करून त्या शेतकऱ्याचं किती नुकसान झालेलं आहे त्याप्रमाणे त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि ह्या भागातले जे काही लोकप्रतिनिधी आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांनी थोडी संवेदनशीलता दाखवून, जसं आता ईश्वर मुंडे जी इथे आलेले आहेत त्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षाची जी काही मंडळी आहेत त्यांनी सगळ्या भागाचे पाहणी करून शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळेल अशा पद्धतीची नुकसान भरपाई मिळेल अशा पद्धतीचे निर्णय तातडीने घेतले जावेत. आणि त्यासाठी पत्रकारांची जी भूमिका आहे ती आपण तर बजावत आहात की लोकांच्या समोर हे शेतकऱ्यांचे अश्रू आपण दाखवता प्रयत्न करतात. सरकारने थोडी संवेदनशीलता दाखवून तातडीने या संदर्भातले निर्णय घ्यावेत अशी माझी नाही. हे आपण हातात बघतो आहोत की फुलशेती असेल किंवा टमॅटो असतील, मिरची असेल, हे टरबूज असेल, शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं ही सगळी पिकं घेतलेली होती. ह्या भागामध्ये पाण्याची थोडी मुबलकता आहे, त्यामुळं स आधुनिक पद्धतीनं ही सगळी शेती केलेली होती. ह्या सगळ्या शेतीवर निसर्गानं पाणी फिरवलेलं आहे. मी सरकारने ह्या सगळ्या परिस्थितीचा, ह्या गांभीर्याचा विचार करावा आणि तातडीनं ह्या सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मी परत एकदा मागणी.